चडी बलिदान केलेला उंचापुरा प्रमोद सूळ आणि हा गणेश विरुद्ध प्रमोद अशी कुस्तीला प्रारंभ. कुस्ती गतिमानतेनं होणार असा होर आहे, कारण गती आहे तिथं प्रगती आहे. गणेश तेवढा सावध आहे, त्याच्यापेक्षा प्रमोद अति सावध आहे. हो, एक जबरदस्त कुस्ती होणार. निटवे आलेला आहे, माने आलाय का? हात वरती कर माने. वैभव गोरे आलेला आहे का? प्रथमेश मोरे आलेला आहे का? हात वरती कर. शबास आहे. रोहन रुपनवर हात वरती करायचा आलेला आहे का? शबास आहे. टावर वरले पैलवान खाली उतरावं, लाईटच्या करंट बसत.
काय Kusti जातोय की, पण ती कुस्ती का नाही, मला टेन्शन येतं कुस्ती नाही केल्यावर.
महाराष्ट्र Champion आता सन्मान केला आशिष वावरे, एक विनयशील आणि नम्र पैलवान, यांचे वडील यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीबद्दल माझं कौतुक करून मला 200 रुपयाचं बक्षीस दिलं दादासाहेब वावरेने. दादासाहेब वावरे, मी तुमचा आभार आहे. कुस्ती बरोबर निवेदकाचं देखील इथं कौतुक केलं जात आहे. धन्यवाद दादासाहेब. एक मोरजाई देवीचा प्रसाद देऊन मलाही सन्मानित केलेला आहे. प्रमोद कुस्ती करा, गणेश कुस्ती करा आणि भात्यातलं बाण करा आणि धनुष्य योजना करा. गतिमानतेनं कुस्ती करा, गतिमानतेनं. चला अट्याक आक्रमण.
चिन्म्याचा हसायचं 700 रुपये दिले चिन्म्याला, संकेतला 1800.
अमित पैलवान आणि अमित गायकवाड आपण आता वॉर्निंग ऑफ व्हा.
ए बारक्या टावर वरल्या खाली ये की लाईट आहे तिथं म्हणलं तर वरच जाताय. इकडे बसा की साईडला. अरे बाबा हसू नको, लाईट आहे तिथं, काय बोलू देणार नाही तुला. खाली उतर. धोक्याच्या ठिकाणी बसू नका हो. प्रमोद गणेश कुस्ती करा. सर्वांच्या नजरा कुस्तीवरती लागलेल्या आहेत. मनोमने आता कुस्ती रमलेल्या आहे. उंचा पुरा तगडा गणेश आणि चालू सीजनचा घोडघोड करणारा हाच तो प्रमोद सूळ. असं उद्याचं भविष्य, उद्याची आशा आहे. मगा सांगितलं सोळ भाऊसाहेबने, या मोरोचीला काहीतरी भेटल म्हणून यांच्या माध्यमातून उद्याचे महाराष्ट्र केसरी, उद्याचे हिंद केसरी यातूनच घडत असतात. आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंता, त्या भगवंताच्या कृपा आशीर्वादानं ही कुस्तीचं मैदान आहे, ही परंपरा आहे.
चल चल.
आपल्या बाप दादानं आजोबा पंजोबानं जपलेली जोपासलेली कुस्ती वाढली पाहिजे, भरली पाहिजे, फुलली पाहिजे, याचसाठी केला ठास. हो. आणि कुस्तीला गती द्या, कुस्ती करा. पुढचे पैलवान कपडे काढून आखाड्यावरती आओ. एक जबरदस्त कुस्तीचं मैदान मोरोची मुक्कामी संपन्न होते. आणि अवघा रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. मोरजाई देवी आणि हे सर्व गावकरी बंधू आहे. यात्रा कमिटीनं फार मोठं वलय दिलेलं आहे पैलवानासाठी. हो, चला Pailwan Kusti करा, कुछ करे, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ.
अहो मी तर दोन्ही दोन्ही कसं धरू?
बस.
त्याला मग तसं ओढके खाली जोरात.
चला रोहित, चला माने, चला तानाजी वस्ताद उठाओ, पूर्वेला कुस्ती घ्या तिथं. रोहित निटे नातेपुते आणि किरण माने सदाशिवनगर तुमच्या समोरच घ्या तिथं. लावा पुकारली. रोहित निटे हात वरती करा आणि किरण माने सदाशिवनगर. प्रमोद आणि गणेश कुस्तीला गती द्या.
सर, पुढची ही कुस्ती आपल्या समोर जी येणार आहे ती कुस्ती उद्योजक, पुणे उद्योजक रवींद्र लोखंडे बागायतदार मोरोची यांच्याकडून पुरस्कृत आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते लावायचे. तर लोखंडे पाहुणे आखाड्यामध्ये या, आपल्या शुभ हस्ते आपण पुरस्कृत केलेली कुस्ती या ठिकाणी लावली जाईल.
चल चल चल. पलीकडे का खात घालून चल.
धन्यवाद. रोहित आणि किरण लोखंडे साहेबांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. प्रगतशील बागायतदार आणि उपपंच म्हणून तानाजी वावरे बसतात. प्रमोद आणि गणेश कुस्ती करा.
जोरात देऊन पटाला लाग खाली चल. हा निघतो चल चल पुढे.
मागे सरताय ते.
पम्या जोरात देऊन पटाला घुसताय.
हा चल. मागे सरतंय, ध्यान ठेवा. हा, हातात देत बसलो त्याला, चल.
ओमराज आलेला आहे, रोहन रुपनवर आलेला आहे.
पडतंय, पडतंय, चल, शाबास, शाबास.
कमरा वाटत काय गावल्या चढले. दाब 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 दाब.
ओ बल्ले बल्ले बल्ले! आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद हा Pailwan मोरोचीचा याच गावचा चिटपट.